हा सामान्य नव्हे, ऐतिहासिक विजय, पंतप्रधान मोदींनी मानले दिल्लीकरांचे आभार. जनतेनं दिल्लीला अपदातून मुक्त केले, मोदींचा केजरीवालांवर हल्लाबोल. दिल्लीत भाजपाचा डंका, आपच्या सत्तेला सुरुंग. 27 वर्षानंतर कमळ फुललं. अरविंद केजरीवालांसह मनीष सिसोदियांना पराभवाचा धक्का, अण्णा हजारेंसह भाजपाचा आपवर हल्ला. मी आदित्य आणि रश्मी बाहेर थांबलो होतो, Uddhav Thackeray, अमित शहा आत होते, मुख्यमंत्री फडणवीसांचा गौप्यस्फोट. मराठा आरक्षणासाठी जरांगेंचा लढा सुरूच, 15 फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषणाचा इशारा. जरांगेंना प्रसिद्धीशिवाय झोप येत नाही, ओबीसी नेते नवनाथ वाघमारेंचा टोला. ईव्हीएम विरोधात उत्तम जानकर आक्रमक, मारकडवाडी ते मुंबई काढणार लाँग मार्च. आईनं केली 2 मुलांची गळा दाबून हत्या, पती पत्नीच्या वादात मुलांचा गेला बळी. दौंडमधल्या घटनेनं मोठी खळबळ.